श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणी, आज इथे बघा आपण काठापासून सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की का, ज्याच्यामुळे तुम्हाला आता लग्न सर आहे त्याच्यामुळे खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार होणार आहे. खूपच सुंदर तुम्हाला सुद्धा वाटेल की अशा पद्धतीप्रमाणे आपण लग्नासाठी हा डिझाईन ब्लाऊज तयार करू शकतो. अशा पद्धतीप्रमाणे मटक्या गळाचा मी आकार देऊन घेतलेला आहे, गळा रुंदी घेतलेली आहे 2.25 इंच, गळ्याची उंची घेतलेली आहे 10 इंच, 10.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेले आहे. 34 छातीचा हा ब्लाऊज आहे. त्या पद्धतीप्रमाणे 1.25 इंच मार्किंग करून जसा आपण पहिल्यांदा गळ्याला आकार दिला होता त्या पद्धतीप्रमाणेच आपण पुढेही मार्किंग देऊन घेतलेलं आहे. बघा आता 1.25 इंचाचं मार्किंग करून घेतल्यानंतर आपण आकार हा व्यवस्थित करून घेतला. त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला खूपच सुंदर आपला आकार आलेला आहे. तर मैत्रिणींनो, त्याच्यानंतर आपण कॅनव्हास पेपरवरती आहे तसा आकार आपण हा काढून घ्यायचा आहे. इथे बघा मी आकारसुद्धा कॅनव्हास पेपरवरती आहे तसा काढून घेतला. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, आकार कट करून घ्यायचा आहे. मध्यभागावरून मी घडी फोल्ड करून घेतली. पहिल्यांदा पुढचा आकार मी व्यवस्थित कट करून घेतला. आता त्याच्यानंतर आपण आतून गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. हे बघा हा आकार आपला कॅनव्हास पेपरवरती तयार झालेला आहे. आता इथे बघा जे काठ आहेत, मी मोठे काठ होते त्याच्यातले बाहीला थोडे काठ काढून घेतले आणि राहिलेले छोटे काठ थोडे राहिले होते त्याचा आता मी अशा पद्धतीप्रमाणे कशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आकार हा आपण हा तयार करायचा आहे. बघा इथं काठाचा आता काठ हे दोन हे होते, त्याच्यानंतर छोटे काठ थोडे राहिलेत बघा, ते आता आपण पहिल्यांदा काय करूया की थोडे काठ आपण मध्यभागावरती जेवढे लागतात त्या पद्धतीप्रमाणे कट करून घेऊया. आता इथे बघा आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, तर हे दोन काठ आहेत ते पहिल्यांदा आपण व्यवस्थित जोडून घेऊया. थोडासा व्हिडिओ मोठा आहे पण व्यवस्थित शिस्तीत तुम्ही बघा, ज्याच्या पद्धतीप्रमाणे तुम्हालाही अशा पद्धतीप्रमाणे डिझाईन बनवायची असेल तर कशा पद्धतीप्रमाणे काठ आपल्याला जोडावे लागतात. आता परत जो पहिला काठ आहे तो परत मी सरळ भागावरती सरळ ठेवले आणि अशा पद्धतीप्रमाणे तो काठ जोडून घेतला. परत आणि हे बघा परत आपला जो शेवटचा काठ आहे तो आपण अशा पद्धतीप्रमाणे जोडून घेतले. अशा पद्धतीप्रमाणे मी हे तुकडे जोडून घेतलेत. आता जोडून झाल्यानंतर आपला हा गळ्याचा आकार व्यवस्थित बसतो का ते चेक करायचा, तर आपला गळ्याचा आकार व्यवस्थित बसतो.
कुठेही कमी पडत नाही आपल्याला. हे बघा व्यवस्थित आपला हा बसतोय आकार, त्या पद्धतीप्रमाणे मी चेक केला. आता त्याच्यानंतर मी इस्त्रीने एकदा उलट भागावरती आपला हा हे बघा अशा पद्धतीप्रमाणे थोडंसं मार्जिन ठेवलं आणि सगळ्या आकाराभोवती छोटे छोटे कट मारून घेतले. आता इथे आपल्याला आकार दुमडून घ्यायचा आहे. बघा आकाराचा पुढचा भाग आपण थोडंसं मार्जिन ठेवलं आहे, तो आतमध्ये दुमडायचा आहे आणि पूर्णपणे आकाराभोवती शिलाई करून घ्यायची आहे. आतमध्ये थोडीशी घडी जी आहे ती फोल्ड करून घ्यायची आणि व्यवस्थित आपण आकाराभोवती पूर्णपणे ही शिलाई करून घ्यायची आहे. कारण की आपण ज्या वेळेला आकार आपण ब्लाऊजवरती करणार त्यावेळेला बरेचसे म्हणजे काटाचे धागे दोरे असतात ते बाहेर येतात, त्याच्या पद्धतीप्रमाणे मी हे दुमडून घेतला. आता त्याच्यानंतर इथे बघा आपण अस्तर आणि आपला जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती पाठीमागचा भाग आहे तो व्यवस्थित कडेने एकदा शिलाई करून घेऊया आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपण कट करून टाकूया. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे. आता इथे बघा मध्य सेंटरवरती एक मार्किंग करून घ्यायचं. मार्किंग करून झाल्यानंतर आपला गळ्याच्या आकाराचा मध्य सेंटर पकडायचा, तिथे व्यवस्थित एक पिन लावायची, खाली एक पिन टाचणी जोडून घ्यायची आणि पूर्णपणे जो आकार आपण हा उलट भागावरती सरळ आकार ठेवला आहे आणि जी आपण शिलाई करतोय ते आपण वरून हे बघा आपला हा शिलाई करणारा भाग उलट वरती आहे, उलट भागावरती आतला भाग आहे तो सरळ भाग आहे. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही आकार ठेवून घ्यायचा, कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची. शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा आपण सरळ भागावरती आकार हा अशा पद्धतीप्रमाणे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि एक दाबटीप देऊन घ्यायची. सुंदर असा आपला हा गोल्डन कलरचा ब्लाऊज पीस, त्याच्यावरती पूर्णपणे हा रेड कलरची काट आहे. सुंदर असं कॉम्बिनेशन आपलं झालं आहे बघा मैत्रिणींनो. त्या पद्धतीप्रमाणे त्याची सुंदर अशी डिझाईन दिसणार आहे. शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणून तुम्हाला मी सांगते व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहिलात की ज्याच्या पद्धतीप्रमाणे तुम्हालाही आयडिया येईल की कशा पद्धतीप्रमाणे आपला हा ब्लाऊज पाठीमागचा बॅक साईड तयार होणार आहे. तर अशा पद्धतीप्रमाणे आपण दाबटीप देऊन झाल्यानंतर आपण इथे काय केलं, खालचे टक्स पण लागलंच मारून घेतले, म्हणजे नंतर त्याच्यावरती शिलाई करण्यापेक्षा अगोदरच टक्स मारून घेतले आणि दोन्हीकडे पण अर्धा अर्धा इंचाचे टक्स आणि त्याची उंची 4 इंच मी इथं पकडलेली आहे. आता इथे कंबरपट्टी आपल्याला जोडायची, सरळ भागावरती सरळ कंबरपट्टी जोडायची ठेवायची, शिलाई खालून करून घ्यायची. एका साईडने मी दुमडून शिलाई करून घेतलेली आहे. परत कंबरपट्टी आतमध्ये हे करायची, वरून एकदा दाब टीप देऊन घ्यायची आणि दाब टीपमध्ये झाल्यानंतर पट्टी आतमध्ये फोल्ड करून आपल्याला तिथे परत मग हात शिलाई द्यायची असते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, तुम्ही मैत्रिणींनो तुम्हाला ह्या माहीतच असतील, पण बऱ्याचशाच वेळेला अशा पद्धतीप्रमाणे पूर्ण व्हिडिओ दाखवण्याची म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या दाखवाव्या लागतात. तर हे बघा इथे आता आपल्याला नॉडला गोंडे तयार करायचे. ते जे मगाशी जे काठ राहिले होते ते काठाचे मी बघा अशा पद्धतीप्रमाणे 3 इंचाचा तुकडा घेतलेला आहे अस्तर, ते त्रिकोणी घडी घातली आणि खालून गोलाकार दिला. खालून गोलाकार दिल्यानंतर जे काठ राहिले होते त्याच्या अशा पद्धतीप्रमाणे साधे सोपे मी गोंडे तयार करणार आहे. पहिल्यांदा खालून आकाराभोवती शिलाई करून घेतली, परत अस्तर आतमध्ये दुमडून परत वरून एकदा दाबटीप देऊन घेतली आणि कढेने शिलाई करून आपण अशा पद्धतीप्रमाणे हे बघा मी 3 करून घेतलेले आहेत. मध्य सेंटरवरती आपली नॉड पकडायची आणि त्रिकोणी याच्यात शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीप्रमाणे आपण ही तिन्ही गोंडे काठाचे जे तुकडे मगाशी उरले होते त्याचे मी हे केलेले आहेत बघा, कारण की ते सुद्धा आपल्याला वाया घालवायचे नाही आहेत, त्याचा वापर आपण अशा पद्धतीप्रमाणे इथे केलेला आहे. आता हे गोंडे झाले आपण तयार करून अशा पद्धतीप्रमाणे सिंपल सोबर असे आपले गोंडे तयार झालेले आहेत. खूप सुंदर असा लुक येतो बघा ह्याच्यामुळे. आता त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, आपण जी मगाशी आता मी इथे बघा अशी ही लेस आणलेली आहे. ही लेस तुम्ही म्हटलं तर मार्केटमध्ये थोडीशी कॉस्टली आहे, याची कमीत कमी मी 50 रुपये मीटरची ही लेस आहे बघा. तर अशी पूर्णपणे मी गळ्याभोवती जोडणार आहे बघा ही लेस, पूर्णपणे ही मिररची लेस आहे. त्या पद्धतीप्रमाणे ही लावल्यानंतर खरंच सुंदर असा लुक येतो. बाहीवरती पण मी अटॅच करणार आहे. आता सुईच्या धाग्याने पूर्णपणे आपल्याला ही बारकाईने थोडंसं काम आहे, थोडंसं बारकाईने करायचं आहे आपल्याला. त्या पद्धतीप्रमाणे बघा अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे हात शिलाई घालून घ्यायची आहे दोन्हीकडे पण सेम त्याच पद्धतीप्रमाणे. बराचसाच वेळ लागणार आहे, मी थोडंसं दाखवा लागले मी तुम्हाला कशा पद्धतीप्रमाणे करायचं आहे ते. अशा पद्धतीप्रमाणे ही हे बघा आपण लेस पूर्णपणे ही जोडून घेतली, बराचसाच वेळ लागला आणि फायनली लुक ह्याचा असा आला. आता त्याच्यानंतर आपल्याला एक काय करायचं आहे बघा मैत्रिणींनो, त्याच्यानंतर आपल्याला इथे मी 3.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि 20 इंचाची रुंदी पकडलेली आहे. आता उलट भागावरून आपण शिलाई करून घ्यायची. शिलाई करून झाल्यानंतर आपल्याला ती पट्टी सरळ भागावरती काढायची आहे. त्या पद्धतीप्रमाणे 1/4 इंच मार्जिन त्या साईडला आपण सोडावं लागणार आहे बघा. कशाच्या साहाय्याने तुम्ही ही पट्टी बाहेर काढून घ्यायची. मी इथे मार्तूल घेतलेला आहे, आपल्याला मशीनचे मार्तूल असेल त्याचे मार्तूल मी घेतलेला आहे. पट्टी सरळ करून घेतली, शिलाई करून घ्यायची, कारण कपडा हा हेवी आहे म्हणजे जाड आहे. जर कपडा पातळ एकदम असेल सिल्कचा किंवा तर त्याचं फूल छान तयार होतं, पण हा थोडासा जाड असल्यामुळे तर इथे मी कडेने पहिल्यांदा शिलाई करून घेतली. आता आपण सुईच्या धाग्यामध्ये धागा ओवलेला आहे आणि खालून मी सुई काढून घेतलेली आहे बघा. आणि जसे आपण हात शिलाई घालतो त्या पद्धतीप्रमाणे बारीक बारीक टाके घालून घ्यायचे आहेत बघा, अशा पद्धतीप्रमाणे. हे बघा, आता लगेच धागा ओढायचा नाही, धागा आपण पहिल्यांदा सैल सोडत जायचं, टाके घालत जायचं आहे. आपण इथे काही करायचं नाही, टाके घालत जायचं आहे. आणि अशा पद्धतीप्रमाणे हे बघा, आता आपल्याला मी थोडासा ओढून बघितला केवढं फूल आपलं तयार होतं, जास्त पण मला मोठं नको आहे त्या पद्धतीप्रमाणे. तर अजून थोडं लागणार आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी परत थोडेसे 4-5 टाके परत घातले. आणि पुढचं जर मार्जिन असेल आपल्याला नको असेल तर त्या पद्धतीप्रमाणे आपण कट करून टाकू शकतो. हे बघा, मी कट करून टाकलं. आता इथे आपल्याला हे बघा सगळं फूल आपण आता धागा ओढून घ्यायचा, केवढं फूल तयार होतं त्या पद्धतीप्रमाणे आपण धागा ओढून घेतला, व्यवस्थित गोलाकार देऊन घ्यायचा त्याला. आणि दोन्ही टोके आपण ही जुळवून घ्यायची. आणि जुळवून झाल्यानंतर इथे बघा पहिल्यांदा आकार आपण हा व्यवस्थित करून घ्यायचा. आकार व्यवस्थित करून झाल्यानंतर आपण आता अजून सुई काढलेली नाही आहे. आता दोन्ही टोके जुळवायची, पहिलं टोक आणि शेवटचं लाटचं टोक ते आता दुमडून घ्यायचं. आणि इथे बघा पूर्णपणे शिलाई घालायची आहे. तुम्हाला जर दिसत नसेल तर थोडी तुम्ही झूम करून बघितला तरीसुद्धा तुम्हाला व्यवस्थित दिसेल. अशा पद्धतीप्रमाणे आपण शिलाई घालून घेतली. हे बघा, हे आता आपलं फूल तयार झालं. आता त्याच्यानंतर मी एक बटन घेतले शर्टचं, आपल्याला जे बटन नको असतं ते अशा पद्धतीप्रमाणे ठेवायचे, म्हणजे आपल्याला अशा पद्धतीप्रमाणे त्याचा उपयोग इथे करू शकतो आपण. मी एक चौकोनी तुकडा घेतला, त्याच्यामध्ये तो बटन आहे तो पूर्णपणे आपण व्यवस्थित त्याला कपडा व्यवस्थित घट्ट बांधून घ्यायचा. बांधून घेतल्यानंतर सुईच्या धाग्यामध्ये आपण व्यवस्थित त्याला 2-3 खाली टाके मारायचे आणि एक्स्ट्रा जे कापड आहे राहिलेलं असतं तर कट करून टाकायचं. आता हे अशा पद्धतीप्रमाणे बटन आपलं तयार झालेलं आहे बघा. पहिल्यांदा तिथे बघा पक्कं करायचं आणि त्याच्यानंतर आपण इथे त्या फुलावरती आपण हे जोडून घेतलेलं आहे. अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण घट्ट फुल बांधायचं, म्हणजे आपल्याला कसं होणार ते लूज पडता कामा नये. लूज पडलं तर बऱ्याचशाच वेळेला काय होणार आहे, हे बघा, हे बघा अशा पद्धतीप्रमाणे सुंदर असं फुल आपलं तयार झालेलं आहे इथे. त्याच्यानंतर आपण आता इथे खालून पण आपल्याला व्यवस्थित पक्कं करून घ्यायचं आहे, तर खालून पण आपण शिलाई पक्की करून घेऊया. हे बघा, थोडासा वेळ लागेल पण सुंदर असं फूल आपलं दिसणार आहे. त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करा. तर बऱ्याचशा थोड्या वेळेला असं थोडंसंच लगेच दाखवून तुम्हाला पण पूर्णपणे व्यवस्थित तयार झालं पाहिजे. मैत्रिणींनो, हे बघा आता व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता इथे बघा मी काय केलेलं आहे, 3 बाय 3 इंचा चौकोनी तुकडा घेतलेला आहे. त्रिकोणी गळ्यात अशा पद्धतीप्रमाणे शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर मध्यभागावरती एक नॉट ठेवली, परत तिकडचा त्रिकोणी टोक आणि ह्या साईडचे दोन्ही टोके जवळ घेतली आणि परत ती दोन्ही टोके जुळवून त्रिकोणी आकारात शिलाई करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मध्यभागावरती आपण नॉट पकडलेली आहे आणि तो गोंडा आपण अशा पद्धतीप्रमाणे बाहेर काढायचा आहे. अशा पद्धतीप्रमाणे सुंदर आपले छोटे गोंडे तयार खाली झालेले आहेत बघा त्या नॉटला. आणि आपण त्या फुलाला आता आपण व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढे पाहिजे असतील त्या पद्धतीप्रमाणे मार्जिन घ्यायचं, म्हणजे जेवढे रुंदीला खाली हवे उंचीला हवे असतील त्या पद्धतीप्रमाणे. आणि नंतर एक्स्ट्रा जे वरती नॉट असेल ती कट करून टाकायची. हे बघा आता झाले. आता त्याच्यानंतर आपण ब्लाऊजवरती व्यवस्थित मध्यभागावरती ठेवून घेऊया आणि अशा पद्धतीप्रमाणे आपण जोडून घेऊया. आता सुईच्या धाग्यामध्ये आपली सुईचा धागा तिथं आहेच, त्या पद्धतीप्रमाणे मध्यभागावरती आपण पहिल्यांदा ॲडजस्ट करूया व्यवस्थित. हे बघा पहिल्यांदा खालच्या बाजूला सुईच्या धाग्यामध्ये व्यवस्थित आपण हात शिलाई घालून घ्यायची आणि इथे पक्क करून टाकायचं. अशा पद्धतीप्रमाणे आता आपण फक्त नॉट जोडायची राहिलेली आहे आपण ब्लाऊजवरती. तर ब्लाऊजवरती नॉट जोडून पूर्णपणे हा आपला ब्लाऊज मटक्या गळ्यावरची ही सुंदर अशी डिझाईन आणि सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा मैत्रिणींनो आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. अशा पद्धतीप्रमाणे नवनवीन जे व्हिडिओ होतात त्याच्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल. तर मैत्रिणींनो सुंदर अशी लग्नासाठी ही डिझाईन आपली तयार झालेली आहे. तर इथे नॉट पण मी जोडून घेतलेल्या आहेत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.